शरिया कायद्यानुसार ब्लड मनी कसे दिले जातात? केरळच्या नर्सचा जीव ब्लड मनीमुळे वाचू शकतो का? केरळमध्ये 37 वर्षीय nurse Nimisha प्रिया हिचं आयुष्य मृत्यूच्या उंबरठ्यावर होतं आणि इस्लाममधील धार्मिक शरिया कायदा कठोरपणे पाळणाऱ्या यमनमध्ये नर्स म्हणून ती काम करत होती. तिला वाचवण्यासाठी भारतीय अधिकारी यमनमधील तुरुंग अधिकाऱ्याशी आणि अभियोजन कार्यालयाशी संपर्कात राहिले आणि निमिषाची फाशी थांबली, ज्यामुळे ही मृत्यूदंडाची शिक्षा सध्यासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. पण शरिया कायद्यातील ब्लड मनीच्या पर्यायामुळे निमिषाची फाशी रद्द होऊ शकते, ही बाब खूप महत्त्वाची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही ब्लड मनी हा नेमका भानगड तरी काय आहे? हो, ते तर मी तुम्हाला सांगणारच, पण याआधी भारतीय नागरिक असलेल्या निमिषाच्या बाबतीत नेमकं काय घडलं होतं ते आता आपण समजून घेऊया. Nimisha ही एक प्रशिक्षित पारिचारिका आहे आणि ती केरळच्या पलक्कड जिल्ह्यातली आहे. तिने यमनमध्ये एका खासगी रुग्णालयात नोकरी स्वीकारली आणि 2011मध्ये तिथेच राहायला गेली. त्याच वर्षी तिने कतारमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करणाऱ्या टॉम थॉमसशी लग्न केलं. लग्नानंतर दोघेही यमनला परतले. 2014मध्ये यमनमधील परिस्थिती बिकट झाल्यावर टॉमी आणि त्याची मुलगी मिशेल भारतात परतले. परंतु Nimisha येमेनमध्ये राहून तिचं स्वप्न पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. तिने क्लिनिक उघडण्याचे स्वप्न पाहिले. Nimisha आता शेकडो किलोमीटर दूर कुटुंबियांशिवाय एकटीच राहत होती. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड करत होती. तिचा निश्चय कायम होता. त्याचवेळी निमिषाची 2014मध्ये येमेनी नागरिक तलाल अब्दो महदीशी भेट झाली. त्याने निमिषाला क्लिनिक उघडण्यास मदत करण्याचं आश्वासन दिलं. येमेनी कायद्यानुसार सुरू करण्यासाठी परदेशी व्यक्तीची स्थानिक नागरिकासोबत भागीदारी असणं आवश्यक असतं. कायद्यानुसार निमिषाला तलाल अब्दोची मदत घ्यावी लागली. कागदपत्रे पूर्ण करण्यासाठी आणि जागा भाड्याने देण्यासाठी निमिषाने तलालला सुमारे 6 लाख येमेनी रियाल दिले. पण लवकरच तलालचा खरा चेहरा उघड झाला. त्याने निमिषाचा पासपोर्ट जप्त केला, स्वतःला क्लिनिकमध्ये भागीदार घोषित केलं आणि बनावट विवाह प्रमाणपत्र बनवलं. त्याने न्यायालयात बनावट कागदपत्र देखील सादर केली, जेणेकरून ते विवाहित असल्याचे दाखवता येईल. निमिषाच्या तक्रारीवरून काही काळ त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं, पण त्यानंतर पुन्हा तिचा छळ सुरू झाला. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की पुढे नेमकं झालं तरी काय? Nimisha ही थेट तुरुंगात पोहोचली, तर याची कहाणी ही रहस्यमय आहे. जुलै 2017मध्ये निमिषाने तलालकडून तिचा पासपोर्ट परत मिळवण्याचा प्रयत्न केला. तिने तलालला झोपेच्या गोळ्यांचे इंजेक्शन दिले आणि त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर दुसऱ्या नर्सच्या मदतीने मृतदेहाचे तुकडे करून पाण्याच्या टाकीत फेकून देण्यात आले. परंतु ते दोघं जास्त काळ लपू शकले नाही.
येमेनी पोलिसांनी लवकरच त्यांना पकडलं. दरम्यान तलाल महदीचा भाऊ अब्देल फतह महदीने त्याचा पासपोर्ट जप्त करण्याचे आणि धमकी देण्याचे दावे खोटे असल्याचे म्हटले आहे आणि तिची फाशीची शिक्षा कायम ठेवण्याची मागणी केली होती. तलालच्या कुटुंबियांमध्ये ब्लड मनीबाबत एकमत नाहीये, पण सध्या तरी निमिषाला वाचवण्यासाठी ब्लड मनी हाच एकमेव पर्याय दिसतोय. निमिषाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Kay Chalalay या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
काय चाललंय?